हे माती बीती काढायला चम्मच आहे, माती काढायला कुंडीतली. ही गा ही आपल्या कुंडीत गार्डनमध्ये लागणारा वस्तू आहे. कुंडीत एकशे एकशे ऐंशी रुपये प्राइस आहे याची.
ओके.
रानात लागणार खोरा, ऊस ऊस तोडीला आपल्या ही नारळ बिरळ सोलायला ही साडेतीनशे रुपयाला बसते आपल्याला होलसेल रेट.
हा हा. कमी जास्त.
हा कमी जादा करून मिळतं त्यात.
बघू शकताय मंडळी, पक्कड.
पक्कड आहे, आपल्या ॲडजस्ट पान आहे,
कुलप पण आहे.
ऑइल ऑइल करायची बुदली आहे ही. किती मध्ये आहे ही पट्टी रिंग मध्ये, एका बाजूला पट्टी येते, एका बाजूला रिंग येते. यात एक डझन बारा पानं येतात. हे पक्कड लॉक पक्कड साठी आहे, मिस्त्री साठी लागणार आहे सगळे. हँड ड्रिल आहे, होल पाडायची हँड ड्रिल मशीन.
कशासाठी ते?
हँड मोठे स्क्रूड्रायव्हर पण आहे मिस्त्री लोकांना लागण्यासाठी. आहे नवीन मध्ये आलेलं, पाय- पायानं मारायचं असं फुट फुट पंप.
कशासाठी ते?
हा प्राइस आहे जी, त्या डिस्काउंट करून.
नमस्कार मंडळी, mi sanglikar या चॅनलमध्ये मी राजेश्री तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण एक नवीन असा व्हिडिओ घेऊन आलोय की जे हार्डवेअर हार्डवेअरचं मटेरियल सर्वांच्या घरात आणि सर्वांच्या शेती वगैरे किंवा हार्डवेअरचं तुमचं जरी अं, कमीत कमी म्हणजे छोटी जी छोटी वस्तू आपल्या घरात लागणारी अशी वस्तू असते, जे की आज मी तुमच्यासाठी ते व्हिडिओ घेऊन आले आहे. त्यांचं लोकेशन आहे यांचं लोकेशन आहे जे की यांचा स्टॉल लागलेला असतो. हे आपलं आहे सांगलीतील सूतगिरण. सूतगिरण करून तुम्ही सरळ आला की आपलं कुपवाड रोड आहे, कुपवाड रोड करून स्टॉल लागलेला असतो आणि हे आपले आहेत त्यांचे स्टॉलचे ओनर. तर आपण सर्व माहिती घेणार आहोत की हार्डवेअरमध्ये कुठले कुठले अ, जे मटेरियल लागतात ते यांच्या शॉपमध्ये स्टॉलमध्ये अवेलेबल आहे.
नमस्कार मित्रांनो, आमचा स्टॉल लागलेला आहे कुपवाड येथील एम I D C रोडवर. आपल्या हार्डवेअर सगळं मटेरियल आपल्याकडे अवेलेबल असतं. शेती अवजारे, हार्डवेअर सगळं मटेरियल. ही नारळ सोलाची मशीन आहे. ही आहे आपले खोरा रानात वापरायला, तेवढंच गार्डन कामाला. ही माती बीती काढायला चम्मच आहे, माती काढायला कुंडीतली. ही गार्डनसाठी वापरायला फोडा आहे. ही आपल्या कुंडीत गार्डनमध्ये लागणारा वस्तू आहे, कुंडीत लागणारी फोडा.
साईज तेवढीच येते का मोठी पण येते का छोटी पण येते?
त्यात मोठं घ्यायला गेला तर मग अशामध्ये आहे मोठा ही.
ते मोठं
हा हा दोन्ही कामाला उकरायला पण चालतंय आणि वडायला पण चालतंय.
गार्डनसाठी लागणार.
अंदाजे प्राइस कसं असेल?
ही एकशे एकशे ऐंशी रुपये प्राइस आहे याची.
ओके, कमी जास्त होईल ना?
त्यात कमी जास्त करून दे- मिळू शक मिळू शकते आपल्याला. परत ही खोरा आहे, आपल्या रानात लागणार खोरा, टिकाव आहे.
परत ते ऊसतोडीला लागणार आहेत ना?
आणि आपलं हा आपल्या ऊस ऊस तोडीला आपल्या ही नारळ बिरळ सोलायला, झाडं तोडायला सगळ्याला लागतं ही मटेरियल.
हा हा. परत छोटी कुऱ्हाडी आहे.
कुऱ्हाड आहे छोटी.
हे
आपल्या गाडी टायर खोलायची ती पण पानं आहेत आपल्याकडं.
हा.
पट्टी जॅक पण मिळते, पट्टी जॅक पण अवेलेबल असते आपल्याकडं. हे आपल्या गार्डनसाठी लागणारा कटर, मोठा कटर.
त्याची काय प्राइस असणार आहे?
ही साडेतीनशे रुपयाला बसते आपल्याला होलसेल रेट.
कमी जास्त.
हा कमी जादा करून मिळतं त्यात.
परत ऐकणार तर हातोडे, आपले मिस्त्री लोकांना लागणार सामान सगळं सामान असतं अवेलेबल आपल्याकडं.
हार्डवेअरचं बघू शकताय मंडळी.
हां,
पक्कड,
पक्कड आहे, आपले ॲडजस्ट पानं आहे, मिस्त्री लोकांना लागणार सगळं पाना. लेवल टूप आहे मिस्त्री लोकांना लागण्यासाठी. कानस आहे,
कानच कितीला बसेल हे?
कानस आहे शंभर रुपये आले. साईजवर रेट आहे ते, घेईल तसं साईज.
साईजवर.
हां, लहान मोठं. वगैरे गार्डनसाठी लागणार कात्री पण आहे आपल्याकडं अवेलेबल.
मार्कोला,
स्क्रू ड्रायव्हर, मार्कुल बिरकुल, टेस्टर, मार्कुल सगळं असतं अवेलेबल आपल्याकडं.
टेस्टर, मालपूर,
हां,
तुमचा स्टॉल कुठे कुठे असतो?
आमचं स्टॉल असतं तासगावमध्ये, तासगावमध्ये असतं. परत असं वेगवेगळ्या महाराष्ट्रात हर सर्व ठिकाणी असतं स्टॉल आपल्याकडे.
कुलप पण आहे.
ऑइल ऑइल करायची बुद्धी आहे ही.
कितीला येते?
हे एकशे वीस रुपये प्राइस आहे, त्यात आणि डिस्काउंट करून मिळू शकते आपल्याला.
पानांचं सेट आहे का हे?
पाना सेट पण आहे आपल्याकडं सगळं अवेलेबल. ही पट्टीमध्ये आहे, ही पट्टी रिंगमध्ये आहे. एका बाजूला पट्टी येते, एका बाजूला रिंग येते. यात एक डझन बारा पानं येते.
काय प्राइस असणार आहे त्याची?
ही साडेचारशे किंमत आहे ती, त्यात आणि डिस्काउंट करून तुम्हाला भेटू शकते.
ते पकडचं काय सेट आहे? ते
हे पक्कड लॉक पक्कड सेट आहे, मिस्त्री साठी लागणार आहे सगळे.
सेटच येतो.
सेट सगळं सेट आहे पूर्ण, आठ पक्कड सेट आहे.
हा, मीटर टेप आहे.
मेजर टेप आहे. परत हँड ड्रिल आहे, होल पाडायची हँड ड्रिल मशीन, हँड ड्रिल होल पाडायला आपल्या होल पाडायसाठी.
कशासाठी ते? हा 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 हा.
परत कुलूप कुलूप पण आहेत आपल्याकडे सगळे प्रकारचे वेगवेगळ्या.
कितीपासून सुरुवात आहे?
कितीपासून?
साठ पासून पाक तीनशे पर्यंत आहे, लहान मोठं वेगवेगळ्या व्हरायटी क्वालिटीमध्ये.
एक किल्लीपासून चार किल्ले चार
एक किल्ली दोन किल्लीपासून चार किल्ली चावीपर्यंत आहे सगळे लोक.
वगैरे.
मोठे स्क्रू ड्रायव्हर पण आहे मिस्त्री लोकांना लागण्यासाठी, मोठे
सगळ्यात मोठं.
छोटे मोठे
सगळ्यात लांब लांब साईज पण आहे त्यात, सगळे वेगवेगळ्या साईज आहे. परत ही पंप आहे नवीन मध्ये आलेलं, पायानं मारायचं असं फुट फुट पंप.
कशासाठी ते?
हा हा नवीन मध्ये आलेला आहे.
नवीन आहे काय?
त्याला मीटर पण आहे, हवा किती बसली ती पण कळते तुम्हाला त्यात.
कितीला असेल?
प्राइस काय?
ही चारशे रुपये प्राइस आहे जी, त्या डिस्काउंट करून भेटू शकते तुम्हाला.
गॅस लाईट
ही बॉक्स पण आहे, पेटी पण आहे, लहान मोठी मोठी पेटी आहे, ही लहान पेटी आहे. सगळं टूल बॉक्स आहे यात, लहान मोठ्यापर्यंत. परत लायटर, कात्री बित्री, चाकू सगळं मटेरियल आहे आपल्याकडं अवेलेबल.
किचन मध्ये लागणार.
हां, सगळं किचनमध्ये लागणारं. परत करवत पण आहे लहान मोठी.
खुरपे आहे.
हे काय
ते आपले गाडी वॉशिंग करायसाठी आहे. त्याला गा- खाली पाणी पाईप लावून गाडी बिडी वॉशिंग करायला वेगवेगळ्या पद्धतीचं आहे. त्यात प्रेशर, शावर, फवारा सगळे प्रकारचे.
काय प्राइस आहे त्याची?
हे एकशे ऐंशी रुपये प्राइस आहे, डिस्काउंट करून तुम्हाला भेटू शकते. आणि त्यात हे घेतलं नुसतं यात प्रेशर आहे गाडी वॉशिंग करायला.
नुसतंच प्रेशर.
हा,
पाईप म्हणजे पाण्याच्या पाईपीला लावायचं.
पाणी पाईप लावायची, गाडी बिडी वॉशिंग करायला सगळ्यात चालतो.
काय प्राइस राहील त्याची?
ते एकशे वीस रुपये बसतो.
एकशे वीस रुपये.
हा, काय खुरपी पण आहे लहान मोठी साईजची खुरपी, इळा.
किती रुपयाला भेटेल आपल्याला खुरपी?
खुरपी साईज लहान मोठी, लहान एकशे वीस, मोठी एकशे तीस ला आहे.
सर्व मटेरियल अशा तऱ्हेने अवेलेबल आहे तुमच्याकडे.
हा, इळा आहे, परत पंप पण आहे हवा मारायचं.
पंप कितीला? सायकल पंप
पंप शंभर रुपयाला बसते आपल्या होलसेल रेटमध्ये.
होलसेल रेटमध्ये. आणि ती मो हे जे मोटर
ड्रिल मशीन पण आहे, हँड होल पाडाची ड्रिल मशीन आहे.
किती रुपयाला?
ही आठशे रुपये प्राइस आहे, त्या डिस्काउंट करून भेटू शकते तुम्हाला.
सर्व असं मटेरियल अवेलेबल आहे.
येते गाडी बिडी धुवायला सगळ्यात वीसला.
सांगलीत आणि कुठे कुठे स्टॉल असतो तुमचा?
सांगलीत आपलं शंभरपुडी रोडवर असतं, परत कोल्हापूर रोडला एक असतं स्टॉल.
कोल्हापूर रोडला क- कुठल्या दिवशी असतो?
शनिवारी आहे, शनिवारी नाही तर आपलं रविवारी असतं कवा.
शनिवार नाही तर रविवारी तिथं स्टॉल असतो.
हा हा,
ओके. बघू शकताय अशा तऱ्हेने यांच्या स्टॉलमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे हार्डवेअरचे मटेरियल भेटणार आहे. नक्की यांच्या स्टॉलला व्हिजिट द्या. त्यांचा स्टॉलचा फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर येणार आहे आणि पत्ता आपल्या कॅप्शनमध्ये येणार आहे. स्टॉलला व्हिजिट द्या.
एकशे वीस.